नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती आहे ती बघितली नव्हती किंवा बऱ्याच दिवसापासून आपण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने या संदर्भामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून अशी काही अपडेट दिलेली नव्हती. पण आपलं जे काही काम आहे, जे आपलं अपडेट आहे ते टेलिग्राम चॅनलवर सुरूच होतं किंवा व्हॉट्सअप वगैरे इकडे चालूच होतं. अतिशय जेव्हा महत्त्वाचा विषय असतो तेव्हाच आपण प्रखरपणे या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून तात्काळ जी काही माहिती आहे ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. अनेकांना आंदोलनाची चाहूल लागलेली दिसते, मला कॉल करतात, मेसेज करतात. तर नक्कीच तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितोय की आंदोलनाची कुठलीही गरज नाहीये. आंदोलन करण्यासाठी घाई गडबड करण्याची गरज नाहीये. करायचं असेल तर पंच्याहत्तर हजार जागा आणण्यासाठी जे जे करता येईल ते ते करण्यासाठी प्रयत्न करावे. तर बारीक बारीक चालचिल्लर गोष्टीसाठी कुठे रजिस्ट्रेशन करण्यासाठी आंदोलन किंवा मग एका बाजूला प्रशिक्षणार्थी बघा तुम्ही कायम नोकरी मिळावी यासाठी दहा दहा हजार लोक आंदोलन करतात आणि दुसऱ्या बाजूला आम्ही रजिस्ट्रेशन करण्यासाठी आंदोलन करा म्हणून विनंती केली जाते. तर हे प्रसिद्धीसाठी आम्ही काय आंदोलन करत नाही. माझं एकच आंदोलन असेल ते म्हणजे केवळ आणि केवळ जागा जास्त आणण्यासाठी असेल आणि ती प्रसिद्धीसाठी नसेल तर मुलांच्या हितासाठी असेल. छोट्या छोट्या गोष्टीसाठी आंदोलन करत बसलो तर मग त्याला अर्थ नाही. किंवा प्रशिक्षणार्थीचा आदर्श डोळ्याच्या समोर घ्यावा आणि तशा पद्धतीनं आपण पुढील वाटचाल करूया. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन आंदोलनं केली जातील आणि जो काही आपण प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी पाठपुरावा करतो, जी कार्यवाही करतोय त्या अनुषंगाने सांगतोय मी तुम्हाला. तीन दिवसापूर्वी आदरणीय राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्यासोबत आणि राज्य शिक्षण मंत्री पंकज साहेब भोयर यांच्यासोबत सुद्धा त्या ठिकाणी आपली संभाषण झाली, चर्चा झाली आणि परवाच्या दिवशी भंडाऱ्यामध्ये सुद्धा भेट झालेली होती. त्या अनुषंगाने शिक्षक भरतीच्या ज्या काही पुढील प्रोसेस आहे, शिक्षक भरती राबवत असताना करावयाची कार्यपद्धती किंवा करावयाचे जे काही बदल आहेत या अनुषंगाने पूर्ण राज्यभर आणि शिक्षण मंत्री म्हणा किंवा मुख्यमंत्री म्हणा, तमाम राज्यातील ग्रामपंचायत पासून तर लोकप्रतिनिधी आणि मुख्यमंत्रीपर्यंत यांच्यापर्यंत आपण ज्या काही आपल्या मागण्या आहेत त्या पोहोचलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जो काही आपला दबाव निर्माण झालेला, बऱ्याच यांनी लोक प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला, आपण संवाद साधला आणि त्याचाच भाग म्हणून मी एक तीन दिवसापूर्वी दादासाहेब भुसेजी यांच्यासोबत संवाद साधला होता. त्यानंतर परवाच्या दिवशी सुद्धा त्यांचे ओ एस डी जे काही साहेब आहेत सोनाने साहेब यांच्याशी सुद्धा त्या ठिकाणी संवाद साधला होता आणि जी काही दिशा आहे शिक्षक भरतीची पुढील, मग ते नोंदणी असो किंवा जास्तीत जास्त पदाची भरती प्रक्रिया असो, या अनुषंगाने तुम्ही प्रत्यक्ष येऊन भेटावं आणि मी तसा मेसेज सुद्धा भुसे साहेबांना देणार आहे किंवा देतो अशा पद्धतीचं त्यांनी शब्द दिला. आणि अक्षरशः आज जसंही दिवाळीचा हा जो फेस्टिवल आहे तो संपला तसा लगेच कार्यवाहीची दिशा जी आहे थर्ड टेटच्या अनुषंगाने ते शिक्षण आयुक्त कार्यालयातून सुरू झाली आणि त्यापूर्वी सुद्धा शिक्षण आयुक्त यांच्यासोबत सुद्धा त्या ठिकाणी आपला योग्य तो पाठपुरावा सुरूच होता आणि योग्य त्या दिशेने आपण काम करतच होतो. आपली पुण्यातली टीम सुद्धा त्या ठिकाणी ऍक्टिव्हपणे त्या ठिकाणी काम करते. फक्त आम्हाला त्या गोष्टी प्रसिद्ध करायच्या नाहीयेत. योग्य वेळी तुम्हाला आम्ही आवाहन करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं थर्ड टेटच्या अनुषंगाने आज शिक्षण आयुक्तांनी एक पत्र काढलेलं आहे. शिक्षक भरतीच्या जाहिरातीशी अनुसरून जाहिरात देण्यासाठी सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो असतो तो रोस्टर कंप्लीट करणे, बिंदू नामावली तयार करणे. या बिंदू नामावलीच्या अनुषंगाने शिक्षण आयुक्त आज यांनी थोड्या वेळापूर्वी अशा पद्धतीचं सगळ्या राज्यातील जिल्हा परिषदच्या सीईओ, मुख्य कार्यकारी अधिकारी, महानगरपालिकेच्या प्रमुखांना किंवा खाजगी आस्थापना ज्या आहेत त्यांच्या सचिवांना किंवा निरीक्षकांना, त्यांचे जे कोणी प्रशासन अधिकारी असेल यांना स्पष्ट सांगितलेलं आहे सूचनेमध्ये की आगामी काळामध्ये जी काही थर्टी I T झालेली आहे त्याचा निकाल अठरा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आला. मे जून मध्ये जे काही टेट तीन झाली त्या अनुषंगाने त्याची कार्यवाही जी आहे, प्रोसेस, भरती प्रक्रिया ती करायची आहे. तर त्या जाहिराती द्यावयाची असल्या कारणाने ते नंतर जाहिराती देताना गडबड नको या अनुषंगाने आदिवासी बहुल सहित जे काही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा एस बी सी प्रवर्गाचा जो काही आरक्षणाचं दहा टक्के दिलेलं आरक्षण होतं त्या अनुषंगाने ज्या ज्या रोस्टर्स कंप्लीट झाले नव्हते त्यांना पुन्हा एकदा ज्यांचं झालंय त्यांना पुन्हा करण्याची गरज नाही किंवा ज्यांचं झालं नाही त्यांना पुन्हा ते रोस्टर कंप्लीट करायचं आहे. संच मान्यता चोवीस आणि पंचवीस यानुसार रिक्त पद जे काही संवर्गनिहाय पद असणार आहेत किंवा रिक्त जे काही त्या ठिकाणी सेवानिवृत्त म्हणा किंवा स्वइच्छेनं निवृत्ती घेतलेली या अनुषंगाने जे काही रिक्त पद आहेत संवर्गनीय आहे ते रोस्टर जे आहे ते लवकरात लवकर तपासून घेण्याच्या संदर्भातल्या ज्या काही सूचना आहेत खाजगी आस्थापनाला, जिल्हा परिषदला, महानगरपालिकाला, या सगळ्या आस्थापनाला शिक्षण आयुक्तांनी आज दिलेल्या आहेत. या संदर्भातलं भविष्यामध्ये लवकरच त्या अनुषंगाने कॅम्प सुद्धा आयोजन केलं जाणार आहे. खाजगी आस्थापनाला त्या ठिकाणी काही सूचना दिलेल्या होत्या, काही जिल्हा परिषदच्या माध्यमातून आस्थापनाला दिलेल्या होत्या, पण आज त्या संदर्भातलं जे पत्र आहे ते काही दिवसापूर्वी आपण आयुक्तांना त्या संदर्भामध्ये कळवलं होतं की रोस्टर कंप्लीट करण्यासाठी कडक सूचना आपल्या माध्यमातून आयुक्त प्रशासनाकडून सगळ्या आस्थापनाला त्या ठिकाणी एक पूर्वी जसं सूचना दिल्या होत्या अगदी त्या पद्धतीनं सूचना देण्यात याव्यात या संदर्भातल्या आपण सूचना केल्या होत्या. अगदी त्या पद्धतीनं ह्या दिवाळीच्या पूर्वी केलेल्या सूचना होत्या आणि त्या पद्धतीनं आज ज्या आहेत त्या सूचना त्या ठिकाणी आयुक्त साहेबांकडनं देण्यात आलेल्या आहेत. आता याचा फायदा असा की लवकरात लवकर त्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या जाहिरातीचं काम जे आहे ते त्या त्या आस्थापनाकडे आता लवकर सुरू होणार आहे. जिल्हा परिषद असो किंवा मग खाजगी आस्थापना असो, महानगरपालिका असो, इथले रिक्त पद जे आहेत त्याचं रोस्टर जे आहे ते तपासून घेतले जाणार आहे. जसं की आदिवासी बहुल जे काही जिल्हे होते, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, नंतर मग गोंदिया, भंडारा, सोबतच वर्धा, यवतमाळ, हे जे काही आदिवासी बहुल जिल्हे होते पेसा अंतर्गत येणारे, त्या ठिकाणची भरती प्रक्रिया झालेली नव्हती. आता त्यांनी जर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अधिनियमानुसार रोस्टर कंप्लीट केलं नसल्या कारणाने त्यांना पुन्हा त्या ठिकाणी रोस्टर कंप्लीट करवायचं आहे. बऱ्याच खाजगी आस्थापना आहेत, त्यांना त्या ठिकाणी पूर्वी सेकंड फेजची जी काही जाहिराती होते त्या अनुषंगाने ज्यांनी ज्यांनी रोस्टर कंप्लीट केलं नाही अशा सगळ्यांना त्यानुसार रोस्टर कंप्लीट करायचं आणि त्या अधिनियमानुसार सत्तावीस फेब्रुवारीच्या ज्यांनी केलंय त्याला पुन्हा एकदा करायचं नाही. आणि या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सगळ्यात महत्वाची आणि गुड न्यूज आहे, सगळ्या अभियोग्यता धारकाला एक दिलासा देणारी ही बातमी आहे. एक अर्थातच आपण थर्टी I टीला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं म्हणायला काय हरकत नाही. मित्रांनो, या जागा जास्त आणण्यासाठी, हे रोस्टर कंप्लीट करून घेण्यासाठी स्थानिक ज्या ज्या जिल्ह्यात तुम्ही आहात तिथे हे रोस्टर कसं कंप्लीट करून घेतलं जाईल, खाजगी आस्थापना आहे त्या खाजगी आस्थापनाचं रोस्टर कसं कंप्लीट केलं जाईल, करून घेतलं पाहिजे. किंवा महानगरपालिकेमध्ये तुम्ही राहताय तर तुमच्या महा महानगरपालिकेचं मनपाचं रोस्टर कसं कंप्लीट होईल, जेणेकरून कुठल्याही संवर्गावर किंवा कोणत्याही प्रवर्गावर अन्याय होणार नाही. या अनुषंगाने रोस्टर कसं कंप्लीट होईल, लवकरात लवकर कसं कंप्लीट होईल, या ठिकाणी तुम्हाला आता काम करणं गरजेचं आहे. जिथं गरज आहे, आपलं असं झालं ना की कोणीतरी अर्धवट ज्ञान आपल्याला शिकवते, दुखणं असते डोक्याला आणि आपण इलाज करतो गुडघ्याला, अशी परिस्थिती आहे. तर त्यामुळं अशा गोष्टी करू नका. तुम्हाला जर जास्त मार्क असतील ना तर तुमच्या जिल्ह्यात जास्त जागा येण्यासाठी रोस्टर कंप्लीट करण्यासाठी पाठपुरावा करा. तुम्हाला कमी मार्क असतील तर तुमच्या खाजगीच्या कशा जागा जास्त येतील यासाठी खाजगीच्या सचिवाकडे, संस्थेच्या किंवा अध्यक्षाकडे जाऊन पाठपुरावा करा आणि रोस्टर ते कंप्लीट करून घ्या. या अनुषंगाने योग्य ते निवेदन या सगळ्या गोष्टी आपण पुरवूया. पण आताच कुठेही योग्य ठिकाणी जे काही दिशा आहे त्या ठिकाणी तुम्ही काम करण्याचा प्रयत्न करा आणि दिशाहीन कारभार करण्याचा प्रयत्न करू नका. प्रशासन फार योग्यरीत्यानं काम करते, योग्य दिशेनं काम करते. प्रत्येक वेळा प्रशासनाला केराची टोपली दाखवण्याचं तुम्ही काम करू नका. आपण एवढे सुज्ञ नाही आहोत की काहीतरी करायचं आणि प्रशासनाला नावं ठेवायचे, उठलं की सूट कोणतरी काहीतरी म्हणते, कोणातरी तरी काहीतरी नावं ठेवली जातात आणि ते मी किती शहाणा, मी किती शहाणी हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळं कोणाच्याही म्हणण्यामध्ये येऊ नका. आणि तुम्हाला जर तुमच्या जिल्हा परिषदमध्ये तुमच्या गावात लागायचं असेल तर हे बिंदू नामावली कशी कंप्लीट होईल लवकरात लवकर, त्यासाठी तुम्ही योग्य ते प्रयत्न करा, तरच या जागा ज्या आहेत ते योग्य वेळी जास्तीत जास्त पदाची जाहिरात जी आहे ती बिंदू नामावलीमुळे येऊ शकते. आणि यामुळे अतिशय महत्त्वाचा हा मुद्दा आहे बिंदू नामावली. आणि या संदर्भामध्ये शिक्षण आयुक्तांचा आपण म्हणावं तेवढं कौतुक कमीच आहे की तात्काळ त्यांनी ही रोस्टर कंप्लीट करण्याच्या अनुषंगाने जी दिशा आहे ते लवकरात लवकर सुरू केली. आणि सतरा जानेवारीचं जे काही दोन हजार चोवीसचं परिपत्र होतं त्या अनुषंगाने त्या संदर्भामधली कार्यवाही जी आहे ते प्रशासनाकडून, आयुक्त प्रशासनाकडून त्या ठिकाणी केली जाते. आणि याचा मूळ मुद्दा असा आहे की अजून एक सांगतो मला, कार्यवाही करत असताना पूर्ण निवेदन तुम्ही वाचा, आपले निवेदन वाचा, इतरांचे वाचा, कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं अनुभव नसल्यामुळे दिशाहीन मागण्या, दिशाहीन पाठपुरावा केला जातो, त्याची तुम्हाला परिस्थिती निर्माण होईल. सेकंड का थर्ड पॅरामध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल Sandeep Kamble official टेलिग्राम चॅनलवर पीडीएफ टाकेलच जे काही परिपत्र आले त्या अनुषंगाने, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे शिक्षक भरती ही चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार होणार आहे. आणि या संच मान्यतेनुसार होणार असल्या कारणाने जुन्या संच मान्यतेनुसार शिक्षक भरती करावून मागण्या करणं, आंदोलनात मागण्या घेणं मूर्खपणाचा बाजार असल्या कारणानं अशा चुकीच्या मागण्यांच्या मागे धावू नका. कारण नवीन संच मान्यता जी आहे तर त्या ठिकाणी पंचवीसची पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला निर्गमित झाली संच मान्यता, याच मान्यतेनुसारच त्या ठिकाणी जागा जी आहे ती भरती होणार आहे. आणि ही जी संच मान्यता आहे ती कोर्टामध्ये दोन्ही बाजूने युक्तिवाद झालाय. अंतिम आता ती केवळ माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांचा निकाल येणं बाकी आहे. जवळपास बावीस प्रकारच्या याचिका आहेत, त्याची फक्त निकाल येणं बाकी आहे. आणि हे जेव्हा न्यायप्रविष्ट विषय असतो त्याच्या संदर्भामध्ये स्वतः शिक्षण मंत्री जरी आंदोलन करून पाठपुरावा केले आणि आंदोलनात शहीद जरी झाले ना, तर कोर्टामध्ये जेव्हा प्रकरण असते तेव्हा कोर्टातूनच न्याय मिळतो, आंदोलनातून न्याय मिळत नाही. त्यामुळे दिशाहीन कारभार करू नका, दिशाहीन मागण्या करू नका. कोणी करत असेल तर त्यांना योग पाठपुरावाही तशा पद्धतीचं तुम्ही दिशाभूल करून घेणारी त्या ठिकाणी पाठपुरावा करू नका. म्हणून योग्य दिशेनं जाणारं, योग्य मागण्या मग ते कोणीही करो, मी म्हणावं अशातला भाग नाही, इतर अजून कोणी करत असेल तर त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य दिशेनं जास्तीत जास्त पदासाठी आंदोलन केलं जाईल, तुम्हाला हाक दिली जाईल. बाकी कोण करते मला माहित नाही, पण Sandeep kamble official टेलिग्राम चॅनलला आणि त्यांच्या व्हॉट्सअप चॅनलला आणि Sandeep kamble official या युट्यूब चॅनलला त्या ठिकाणी तुम्हाला कळवलं जाईल की आपली पुढची दिशा काय असणार आहे, आंदोलन कसं केलं जाणार आहे, या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी तुम्हाला अधिकृतपणे कळवलं जाईल. तेव्हा हाक दिली जाईल, तेव्हा तुम्ही शंभर टक्के मला विश्वास आहे जसा तुम्ही योग्य आजपर्यंत प्रतिसाद दिलाय तसाच तुम्ही प्रतिसाद देणार. आता हे रोस्टर जे काही कम कंप्लीट करून घ्यायचं काम आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जुना अनुभव आहे आमचा. रोस्टर काम करत असताना काही जी काही मुत्सद्दी लोक आहेत की आपल्याच जातीचा कसा फायदा होईल, आपल्या जातीची कशी मुलं लागतील, यासाठी अनेक दाखवायची निवेदनं वेगळं, करायची कामं वेगळं आणि दाखवायचे दात वेगळं, खायची दात वेगळं, आम्हाला प्रचंड अनुभव आलाय. त्यामुळं कोणाच्याही बहकाव्यामध्ये येऊ नका आणि कोणाच्याही नादी लावू नका. आजपर्यंत आपण सर्वसमावेशक भूमिका घेतली आणि भविष्यात सुद्धा अशीच सर्वसमावेशक भूमिका घेऊया आणि म्हणून डोळे झाकून तुम्ही आमच्या पाठीशी राहू शकताय. बरेच जातीवादी लोक आहेत, त्या ठिकाणी तुमचा गळा कापण्याचं काम करतील आणि तुम्हाला तुमच्या हक्काच्या नोकरीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. त्यामुळं तुम्ही रोस्टरवर काम करा. आज खरी गरज ही जागा जास्त आणण्याची आहे. तुमच्या प्रवर्गावर अन्याय झाला असेल तर तसे पुरावे देऊन त्या प्रवर्गाच्या जागा कशा जास्त येतील हे दाखवण्याची आज तुम्हाला खरी गरज आहे. कुठल्याही आंदोलनाची गरज नाहीये. उगा नको तिथं कुठेही तुमची ऊर्जा जी आहे ते वाया घालू नका. योग्य ठिकाणी तुमची ऊर्जा कामाला आली पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून खूप महत्वाची माहिती त्या ठिकाणी आपल्या समोर आलेली आहे. आणि पवित्र पोर्टल टी I T तीन शिक्षक भरतीच्या अनुषंगाने योग्य ती दिशा जी आहे प्रशासनाकडनं, सरकारकडनं सुरू आहे. त्यामुळं प्रशासनाला योग्य ती मदत करा. नको तिथे गरज नसताना आंदोलन करू नका. जेव्हा गरज आहे तेव्हा तुम्हाला कळवलं जाईल आंदोलनासाठी. नक्कीच तुम्ही मला माहिती आहे, तुम्ही आजपर्यंत साथ दिली, अशीच साथ देणार. आपण नक्कीच हा जो लढा आहे तो शंभर टक्के जास्तीत जास्त पदाचा कसा आपण नेटानं समोर नेऊया आणि जास्तीत जास्त मुलाला, कमीत कमी मार्क्स मिळालेल्या मुलाला कशी संधी उपलब्ध होईल यासाठी आपण जोरदार प्रयत्न करूया. शेवटी लढू आणि जिंकू. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलापर्यंत शेअर करा. Sandeep Kamble official Telegram channel जर जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये, कमेंट्समध्ये असेल लिंक असेल, तिथे जॉईन करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलाला शेअर करा. तुर्तास थांबतो. आज हा जो काही शासन म्हणजे शिक्षण आयुक्तांचं पत्र आहे, संबंधित विभागाला किंवा संबंधित आस्थापनाला ज्या सूचना दिल्या आहेत, अतिशय पवित्र portal third T I T तीनच्या शिक्षक भरती अनुषंगाने अतिशय महत्वाची सूचना आहे. दिवाळी खऱ्या अर्थानं आज गोड होण्याचे दाट संकेत आहेत. म्हणजे कार्यवाही जी आहे गती, खऱ्या अर्थानं आपली दिवाळी कधीच गोड होईल ज्या दिवशी जास्तीत जास्त पदाच्या जाहिराती येऊन आपले बांधव जास्तीत जास्त शिक्षक म्हणून त्या ठिकाणी रुजू होतील, तेव्हा खऱ्या अर्थानं हा दिवाळीचा जो काही उत्सव आहे तो साजरा होईल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.